Welcome to Digi Tech Swadhyay YouTube channel. Swadhyay इयत्ता 8वी भूगोल धडा 1 स्थानिक वेळ व प्रमाण वेळ. संपूर्ण स्वाध्याय आणि परीक्षेसाठी शॉर्ट आन्सर. प्रश्न 1. योग्य पर्याय निवडून विधान पूर्ण करा. 1. पृथ्वीच्या परिवलनास 24 तासांचा कालावधी लागतो. एका तासात पृथ्वीवरील. उत्तर 15 रेखावृत्ते सूर्यासमोरून जातात. आ. पृथ्वीवरील कोणत्याही दोन ठिकाणांच्या स्थानिक वेळेतील फरक समजण्यासाठी. उत्तर दोन्ही ठिकाणांच्या रेखावृत्तांतील अंशात्मक अंतरातील फरक माहीत असावा लागतो. ई. कोणत्याही दोन लगतच्या रेखावृत्तांच्या स्थानिक वेळेत. उत्तर 4 मिनिटांचा फरक असतो. 2. भौगोलिक कारणे लिहा. अ. स्थानिक वेळ मध्यान्हारून निश्चित केली जाते. उत्तर 1. सर्वसाधारणपणे मध्यान्ही सूर्य जास्तीत जास्त उंची गाठतो व त्यावेळी दिनमानातील निम्मा वेळ पूर्ण झाला असे गृहीत धरले जाते. 2. एखादे रेखावृत्त जेव्हा बरोबर सूर्यासमोरून येते त्यावेळी रेखावृत्तावर मध्यान्ह झाल्याचे, दुपारचे 12 वाजले असल्याचे गृहीत धरले जाते. 3. मध्यान्ह वेळ एका रेखावृत्तावर उत्तर ध्रुवापासून ते दक्षिण ध्रुवापर्यंत सर्व ठिकाणी सर्वत्र सारखी असते, म्हणून स्थानिक वेळ मध्यान्हारून निश्चित केली जाते. ब. ग्रीनिच येथील स्थानिक वेळ जागतिक प्रमाणवेळ मानली जाते. उत्तर 1. जागतिक प्रमाणवेळ ही 0 रेखावृत्ताच्या संदर्भात ठरवली आहे. 2. इंग्लंडमधील ग्रीनिच शहराजवळून 0 रेखावृत्त जाते. जगातील विविध देशांतील व्यवहारात सुसूत्रता आणण्यासाठी ग्रीनिच येथील स्थानिक वेळ जागतिक प्रमाणवेळ मानली जाते. 3. भारताची प्रमाणवेळ 82.30 पूर्व रेखावृत्तावरील स्थानिक वेळेनुसार निश्चित केली आहे. उत्तर 4. कॅनडा या देशात 6 वेगवेगळ्या प्रमाणवेळा आहेत. उत्तर 3. थोडक्यात उत्तरे लिहा. अ. 60 अंश पूर्व रेखावृत्तावर दुपारचे 12 वाजले असतील तर 30 अंश पश्चिम रेखावृत्तावर किती वाजले असतील ते स्पष्ट करा. उत्तर आ. एखाद्या प्रदेशाची प्रमाण वेळ कशी ठरवली जाते? उत्तर 1. एखाद्या देशात सुसूत्र व्यवहारासाठी त्या देशाच्या मध्यवर्ती रेखावृत्ताची वेळ प्रमाण वेळ म्हणून घेतली जाते. 2. जर पूर्व पश्चिम वेळेचा फरक 2 तासांपेक्षा कमी असेल तर एकच प्रमाण वेळ ठेवतात. 3. एखाद्या देशातील प्रदेशातील अतिपूर्वेकडील रेखावृत्ताच्या आणि अतिपश्चिमेकडील रेखावृत्ताच्या स्थानिक वेळात सुमारे फरक 2 तासांपेक्षा जास्त असल्यास त्या देशात अनेक प्रमाणवेळा वापरल्या जातात, जसं की रशिया, अमेरिका. ई. ब्राझीलमध्ये साओ पावलो येथील फुटबॉल सामना भारतीय प्रमाणवेळेनुसार सकाळी 6 वाजता सुरू झाले, तेव्हा साओ पावलो येथील स्थानिक वेळ काय असेल ते स्पष्ट करा. उत्तर. प्रश्न 4. मूळ रेखावृत्तावर 22 जून रोजी रात्रीचे 10 वाजले तेव्हा अब क या ठिकाणची वेळ व दिनांक कोष्टकात लिहा. प्रश्न 5. खालीलपैकी वेगवेगळ्या स्थिती क या ठिकाणी कोणकोणत्या आकृतीत दिसून येतात ते आकृती खालील चौकटीत लिहा. उत्तर. पुढचे स्वाध्याय पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.